20 वर्षानंतर pandharpur आत कृषी प्रदर्शन भरते चांगलं. भगीरथ दादा येणार की निवडून, जरी कारखाना गेला असला तरी भगीरथ दादा हेच आमदार होणार.
कारखान्यात गेल्याला काय परिणाम, त्याची चूकच नाही ना कारखान्यात. साखर विकली असती तर भगीरथ दादा पडतच नव्हतं. भारत नानानं कल्याण कल्याण पाक घाललेला कारखाना जाग्याला आणला. काय राहिलं होतं? भगार राहिलो त्यात काय राहिलं होतं?
मंगळवेढा दादांचं वातावरण एक नंबर आहे.
बर.
अजून भालके गट हा आमच्या मंगळवेढ्यातला काहीच हल्ला नाही, सगळा दादा पूर्ण ह्या माग आहे, दादांच्या माग आहे.
खेड्यापाड्यातल्या लोकांना बघायला करायला लांब जाऊ शकत नाही ते. भालक्यांचं काम चांगलं आहे, बापशी बेठा सवय आहे, चांगलं काम करते ते.
हं.
अहो आबा दादा एकच आहे ते, आपली जायते, एक माढ्यात नाही एक pandharpur आत नाही.
हां. तुम्ही काय झोपू देत नाही दोघाला बी आता संध्याकाळचं.
कशा
हां.
मग काय व्हायलाच पाहिजे, काळाची गरज आहे. आदर्श घोटाळ्यातला अशोक चव्हाण गेला, कोरा करकरीत झाला.
हां.
70,000 कोटीचा घोटाळा पंतप्रधान म्हणला, तीच अजित पवार स्वच्छ झाला.
हं. हं.
कुठला निरमा वापरला त्या मोदीनं?
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता pandharpur शहरामध्ये असलेल्या रेल्वे मैदानामध्ये उभा आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता, या ठिकाणी या भागाचे आमदार स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या जयंतीच्या निमित्तानं भारत कृषी महोत्सव 2024 अशा पद्धतीचा एक राज्यस्तरीय कृषी, डेअरी आणि पशुपक्ष्यांचं प्रदर्शन असल्याचा कृषी महोत्सव या ठिकाणी भरवण्यात आला आहे. खरं तर नानांचे चिरंजीव असलेले आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन सन्माननीय भगीरथदादा भालके यांच्या संकल्पनेतून अशा आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं खरं तर या अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं त्या ठिकाणी आयोजन केलं आहे. संपूर्ण pandharpur असेल, मंगळवेढा असेल, सांगोला असेल, मोहोळ असेल किंवा सोलापूर जिल्ह्यासहित बऱ्याच भागातून त्या ठिकाणी मोठा शेतकरी वर्ग असेल किंवा अनेक पशुपक्ष्यांचे शौकीन असतील, ही बरीच मंडळी इथं येत आहेत, प्रदर्शनाला भेटी देत आहेत. नेमकं या प्रदर्शनाचं स्वरूप कसं आहे, आतमध्ये कुठकुठल्या पद्धतीचे स्टॉल, लोकं काय म्हणतायत, एकूण या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर भगीरथ दादा भालके यांच्या राजकारणाला देखील त्या ठिकाणी चालना मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे किंवा गती मिळणार आहे, अशा पद्धतीची चर्चा देखील त्या ठिकाणी आतल्या भागातून सुरू आहे. तर नेमकं एकूण त्या संदर्भातल्या प्रतिक्रिया काय आहेत, त्या लोकं नेमकं काय म्हणतात हे आपण जाणून घेऊया. चला तर आतमध्ये तुम्ही बघितलं तर मुख्य स्टेजच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉल आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे, अगदी मग मोबाईलपासून असतील, ट्रॅक्टर असतील, वाहतुकीची वाहनं असतील, इतर पिठाच्या चक्की असतील, अशा बऱ्याच गोष्टींच्या संदर्भामधले स्टॉल या एक्झिबिशनच्या निमित्तानं किंवा या कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं या ठिकाणी लावण्यात आलेत. खरं तर केशर माती कृषी प्रदर्शनानंतर पहिल्यांदा अशा पद्धतीनं भालके परिवाराच्या संकल्पनेतून या अशा पद्धतीच्या कृषी महोत्सवाचं, या कार्यक्रमाचं त्या ठिकाणी आयोजन होतं आहे. अनेक लोक येत आहेत बाहेरच्या भागातून, ग्रामीण भागातली लोकं मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत. ट्रॅक्टर असेल, अवजार असेल, त्या संदर्भातली त्या ठिकाणी पाहणी केली जाते आणि या संपूर्ण प्रदर्शनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी या भागातलं बऱ्यापैकी एकूण तंत्रज्ञानामधलं असेल किंवा शेती क्षेत्राला लागणाऱ्या गोष्टी असतील, अशा बऱ्याच गोष्टी शेतकऱ्यांसाठी अगदी सहज उपलब्ध होत आहेत. ही खरं तर अतिशय जमेची बाजू या निमित्तानं दिसते. माया पाठीमागं इथं बरीच मंडळी फिरताना दिसत आहेत. एक आजोबा आमच्या इथं बसलेत, त्यांच्याशी बोलूया, कुठून आलेत आणि नेमकं एकूण प्रदर्शनाबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया आहे. आजोबा राम राम.
रामदेव
कुठलं गाव?
रांजणी.
रांजणी शेजारच आहे की मग तुम्ही आमच्या?
हां, शेजारचं.
हां, मी शिरगावचा आहे.
बरं.
हां, कधी आला इकडे प्रदर्शन?
मी रावसाहेब गाडग्या साडू आहे मी.
रावसाहेब गाडगे साडू आहे. सतीश बापूचा काय रावसाहेब?
हां, सतीश.
बर, काय नाव आहे तुमचं?
सुखदेव राजाराम शिंदे पाटील.
शिंदे पाटील. बरं, पाटलांना प्रदर्शन कसं वाटतंय जरा आत फिरताना?
चांगला आहे, एकदम चांगला आहे.
बर.
होय, एकदम चांगला आहे. समजा फिरून बघितले मी.
कुणी भरवलंय माहीत आहे का?
भगीरथ दादानं.
भगीरथ दादानं. बरं, भेटतील का दादा?
भेटते ती.
बरं, काय वाटतं दादांबद्दल?
दादांबदली काय आमचं, दादांबदली 100% एक माझ्या कल्पनेने येणारच निवडून.
कुठे येणार? मी का विचारले निवडणुकीचं?
<laughs> मग काय पाहिजे तुम्हाला सांगा.
हां, मी आपलं प्रदर्शन कसं वाटतं विचारले.
नाही, प्रदर्शन चांगलं आहे, दादाचं कामगिरी चांगली आहे समजी.
हां, बरं, आमदार होते म्हणे दादा.
हां, आमदार होणारच आमदार.
बर, आता ती कारखाना बिरखाना गेल्याचा काय परिणाम होईल?
कारखान्यात गेल्याला काय परिणाम, त्याची चूकच नाही ना कारखान्यात.
बर,
ते मी त्यातच आहे की मी नानापासनं 1987 सालापासून आहे नाना संघ.
बर बर,
मला पाठ देखील माझी नानानं सोडली नाही कधी, म्या बी सोडली नाही ती.
बर,
मी कोणा दोन घेतो घेतो म्हणलेल्याला बी कोणीकडे कधी हल्लेलं नाही.
हं, हं,
19 त्याची चूकच नाही कुठं.
हं. बर.
साखर पवारसाहेब म्हणलं भाव वाढतो विकू नका, त्याच्यामध्ये साखर राहिली.
हं, हं,
पैसे काहीतरी देतो म्हणलं, मग दिलं का नाही ते त्यांना माहीत, कळलं का.
हं. बर
मग ती साखर विकली नाही. साखर विकली असती तर नाना पडतच न, भगीरथ दादा पडतच नव्हतं.
बर,
साखर विकली अजिबातच पडत नव्हतं.
बर,
तसंच मतदानाचा घोळ झाला आहे समजा, जे पडलाय ती कारखान्यामुळं.
बर बर. ते अभिजित पाटलांनी 8.5 लाखावर नेलाय कारखाना.
हा, अभिजित पाटलांना 9 लाखावर येऊ द्या. भारत नानानं काय चाललं होतं ती आता नवीन कशाला सांगताय कुणाचं मला.
हां,
भारत नानानं कल्याण कल्याण पाक घाललेला कारखाना जाग्याला आणला.
बर
काय राहिलं होतं? भगार राहिलो त्यात काय राहिलं होतं?
बर,
ही तरी समजायला मान्य आहे.
हं, बर बर.
ते जाग्याला आणलेला आहे कारखाना.
प्रदर्शनात काय काय बघितलं?
कारखान्यात समजी बघितलं, ट्रॅक्टर बघितलं, पुन्हा ती स्वयंपाकाच्या मिशनी बघितल्या, अजून बरंच बायासनीचं सामान.
बर, मशनी. बर बर. दादाही भेट झाली का?
झाली भेट.
भेट झाली.
झाली.
बरं, राणीत काय वातावरण दादांचं?
रांजणीचं वातावरण चांगलं आहे दादाचं.
चांगलं आहे.
चांगलं आहे.
लोक आहे ती.
लोक आहेत, आहे ती जाग्यावरून हल्ली नाही ती.
बर, ठीक आहे. इथं बराच अजून
आणि बऱ्याच जाग्याला आहे ती लोक.
हां, बर,
हां, आहे त्या ठिकाणावरून जाग्याला आहे अजून तरी लोक हल्लेली नाही ती अजून तरी.
हल्लेली नाही ती. बर, ठीक आहे, जरा फिरून येतो आतमध्ये.
ये जाऊ.
हां, चालतंय. हो, नमस्कार नमस्कार नमस्कार. काय म्हणताय?
काय बस निवांत.
ट्रॅक्टरच्या शोरूमकडे आहे काय?
हां, ट्रॅक्टर शोरूमकडे आहे.
बरं, कसं आहे प्रतिसाद प्रदर्शनात?
आहे, बरं आहे.
बर.
तसा आपल्या ग्रामीण भागामध्ये याचा थोडा प्रसार कमी असल्यामुळे लोकांची संख्या थोडीशी कमी आहे, पण तरी त्या मानानं भरपूर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कारण परवा आपली झालेली वारी झाल्यामुळं थोडं लोकांचा प्रतिसाद ह्याला कमी राहिला आहे थोडा, पण चांगला आहे.
हम्म. हम्म, हम्म,
त्याचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला भगीरथ दादांच्या नेतृत्वाखाली, चांगला आहे.
हम्म.
कारण बऱ्याच शेतकऱ्यांसाठी स्टॉलच्या ह्याच्यातनं शेतकऱ्यांना शेतीविषयी जी काय काय अवजारं लागतील किंवा लागणाऱ्या जे हे आहे ते उपकरण आहे ते ते याच्यामध्ये स्टॉलमध्ये उपलब्ध आहेत सगळ्यांना.
हम्म. हम्म. बर बर बर, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
बसा बसा की बसा, लय आपदा करून घेत जाऊ ना. काय नाव आहे?
नारायण कोरे.
ना कुठलं गाव?
हुन्नूर, तालुका मंगळवेढा.
मंगळवेढ्यातनं आलाय का?
हां.
बर, कार्यकर्ता आहे का दादांचं?
होय.
कार्यकर्ता आहे?
होय.
बर, कसं वाटतंय प्रदर्शन बघितलं?
प्रदर्शन बघून खूप चांगलं वाटतंय. जे शेतकऱ्यांना आडी अडचणी जी सामू लागते ते दादाने सगळं सगळं सर्व एकाच ह्याखाली आणले, छताखाली आणले.
बर.
त्याबद्दल दादाचं पहिल्यांदा खूप खूप अभिनंदन.
हां हां हां.
एवढं आतापर्यंत आमच्यापर्यंत कधीच पोचलं नव्हतं.
बर.
हां.
मंगळवेढ्यात कसं आहे वातावरण?
मंगळवेढा दादांचं वातावरण एक नंबर आहे.
बर.
होय.
चांगलं आहे.
होय.
नानांच्या मागं दादांना लोक स्वीकारतात का?
अजून भालके गट हा आमच्या मंगळवेढ्यातला काहीच हल्ला नाही, सगळा दादा पूर्ण ह्या मागं आहे, दादांच्या मागं आहे.
बर.
होय. आणि दादा 100% आमदार होणार आहेत.
होणार आहे तर?
होय.
खात्री आहे?
खात्री आहे 100%.
बर.
हां.
दादांची भेट होती का इथं वगैरे झाली का?
दादांची भेट होती, आमचं बोलणं होतं, सगळं होतं, आमच्या काही कामाचे सगळे होते.
बर.
होय.
आता पंढरपूरात ऑफिस सुरू केलं आहे, गेलता का ऑफिसला?
गेलतो की ऑफिसला.
बर.
दादांनी माझा बड्डे होता, माझ्या बड्डेला दादांनी मला बोलवून शुभेच्छा दिल्या ऑफिसला बोलवून.
बर.
त्याच मी ऑफिसला गेलतो परवा 20 फेब्रुवारीला.
बर बर बर.
हां.
ठीक आहे. इकडं आमचे बरेच लोक उभा आहेत मंत्र्यांच्या संकल्पनेतून आणि bhagirath bhalke यांच्या या संपूर्ण ह्याच्यामध्ये अशा पद्धतीनं आरोग्य शिबिर देखील आहे. लोक बरीच उभारले. नमस्कार.
नमस्ते.
कुठलं नाव?
माझं नाव प्रशांत पाटील.
गाव?
लक्ष्मी देवडी, मंगळ तालुका.
लक्ष्मी देवडी.
मंगळ तालुका.
बर बर बर. काय म्हणता, कसं वाटतं प्रदर्शन?
एक नंबर, एकदम चांगला आहे. शेतीसाठी चांगला आहे, आरोग्यासाठी, शेती व सगळ्याच गोष्टीसाठी चांगला आहे.
बर बरं. बऱ्याच दिवसानंतर असं प्रदर्शन होतंय, कारण केशर माती प्रदर्शनानंतर पुन्हा पंढरपुरात प्रदर्शन झालं नव्हतं.
हो हो, बऱ्याच दिवसांनी. हो हो.
आज भालकेंच्या या संकल्पनेतून हे होतंय, कसं वाटतंय?
एकदम छान, चांगलं आहे. अतिशय सुंदर उपक्रम आहे आणि चांगलं वाटलं.
बर.
सगळ्याच गोष्टी समावेश इथं झालेला आहे, त्यामुळे प्रत्येक स्टॉलवरती नवीन नवीन बघायला मिळते.
बर. नमस्कार.
नमस्ते.
काय ना,
महेश स्वामी, लक्ष्मी देवडी.
आपली भेट बीट झाली का आधी कुठं?
लक्ष्मी झाली आता.
लक्ष्मी देवडी झाले सर.
बघितलं नाही वाटतंय.
हां,
बरं. काय काय काम करताय?
दूध व्यवसाय आपला.
दूध डेअरी चेअरमॅन.
दूध डेअरी चेअरमन आहे. बरं. चेअरमन म्हणलं मग इथलं काय काय ओळखलं असेल, मशनी बिशनी यंत्रणा इकडं तिकडे काय?
बघितले.
बरं.
सगळ्या शेतकऱ्याला दूध मशिनी, पुन्हा पशुखाद्य, पुन्हा ट्रॅक्टरचं हे सगळे ह्या
बरं. हम्म, हम्म, हम्म.
आरोग्यविषयक सगळ्याला चष्मे, डोळे तपासणी मोफत असल्यामुळे बरं वाटलं, समाधान वाटलं.
हम्म. समाधान वाटलं. कसं आहे प्रतिसाद लोकांचा?
चांगलं आहे, छान आहे.
चांगला आहे. आता तुम्ही लक्ष्मी देवडेवनं वगैरे आलाय, म्हणजे अजून ग्रामीण भागातनं बरीच लोक आली असतील.
यायला हो, येते ती.
बरं.
अच्छा. काय कसं वाटतं भगीरथ दादांच्या कामाबद्दल आता काय वाटतं? जरा दादा थोडं सक्रिय झालेत.
सक्रिय चांगले झाले आता.
हां हां
मध्यंतरी जरा गॅप होता, आता सध्या दादांनी सुरुवात केली आहे, लोकही चांगले प्रतिसाद देतात.
बरं हां, ते गॅपमधलं रान भरून निघेल का आता?
निघणार की 100%.
निघणार आहे. ठीक आहे दादा, नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
अविनाश गायकवाड.
हां, तुला मी कुठल्या काय व्हिडिओ बघितलं होतं का ह्याच्या आधी?
आपली एक घेतली होती बाईट भोशाला.
भोश्याला, मंगळवेढा भोशे रस्त्याविषयी.
हां हां, ते रस्त्याविषयी.
हां बरोबर.
हां,
कसं आहे प्रतिसाद इथं, कसं वाटतं? एवढ्या लांब किती जण आलाय?
एक नंबर आहे, एक नंबर आहे. दोघं जण आलो आहे.
दोघे जण आलाय. बर बर.
अजून आहेत बाकीचे. हम्म.
काय वाटतंय मंगळवेढ्यात अशा पद्धतीनं प्रदर्शन भरते, तर काय वातावरण तयार झालंय तिकडं?
काय एक नंबर आहे. शर्यती वगैरे झाल्या, लोक सगळे खुश आहेत ना.
बर बर.
हो, बैलगाडा शर्यत झाली, शेतकऱ्यांसाठीच आहे ना सगळी.
बैलगाडा शर्यत झाली मध्ये. बर. हम्म,
त्यामुळे शेतकरी आणि ही कसं आहे, दादांशिवाय म्हणजे गट हालतच नाही ना.
हम्म, हम्म, हम्म.
शेतकऱ्यांसाठीच आहे सगळं, शेतकऱ्यांच्या उपयोगासाठीच आहे.
बरोबर आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे.
म्हणजे जे नानांनी केलं आहे कार्य शेतकऱ्यांसाठी, तीच दादांनी पुढं असं चालूच ठेवलेलं आहे.
हां हां हां. बर.
त्याच्यामुळं शेतकऱ्याचा गट आणि हालतच नाही शक्यतो.
म्हणजे शेतकरी अजून महाग आहे ती.
हा.
ठीक आहे. राम राम बाबा.
राम राम.
कुठून आलाय?
शियाळू
शेळव्यात ना गाजरे काय?
गाजरे. हा,
बर. कसं वाटतंय प्रदर्शन बघितलं?
चांगलं वाटते.
बर, काय काय बघितलं?
पहिले समजा म्हणजे ट्रॅक्टर, माळव, हे ते समजा बघितलं.
बर. हे कुणी भरवले माहीत आहे का?
भगीरथ दादा.
भगीरथ दादांना ओळखता का? भगीरथ दादांना
हे जवळचा एकदम.
जवळच एकदम.
मी चेअरमन होतो भारताना हे होता तवा, चेअरमन होतो तवा,
भारत नाना सोसायटी चेअरमन होतो.
कशाला शर्मा?
सोसायटीचा चेअरमन होतो.
शेळव्याच्या.
हां, विकास
बर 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 बर.
ते भारत नाना केलं तर
सोसायटीचा. हां, नानानं केलं.
नानानं केलं तर काय? बर.
भैऱ्याचे आपलं लई आहे दुस्ती, लई दुस्ती.
मग भगीरथ दादांच्या मागं जायचं नाही, मग कुणाही मागं जायचं आता?
दादा मागे जायचं.
हां, दादा.
दादा आहे मागं.
काय कशी फोडाफोडी केली आहे तुम्हाला? घातली सांगोल्याला?
आम्हाला घातलं इकडं सांगोल्याला ना.
सांगोल्याला घातले का माढ्यात आहे?
आम्ही आता सांगोल्याला आहे.
नाही नाही, सांगू आता.
बरं, सांगोल्यात कुणा जोर आहे? बाबासाहेब का बापू?
तर काय आता
बाबासाहेबाचा दोस्त हे आहे.
बाबासाहेब.
हा, आणि हा बाबासाहेब जोर आहे.
आई कसं सरळ सरळ सांगते बघा. तुम्ही लय राऊंड हाणला असं काय आता
नाही
नाही ना,
म्हणून?
नाही नाही, अजून राऊंड काय हाणलेलं नाही
ते आमचा काय चोर म्हणले त्याला
आता. बाबासाहेबांचं
काय? थांबा थांबा थांबा.
10 नाही 15.
काय काय आहे, काय आहे?
ती आमची जमीन एक 100 एकर होती.
हां
ते हा काय ते काय नाव होते, बापून ती 100 एकर जमीन आमची गाजऱ्याची जमीन होती 100 एकर.
हां, हाणली काय?
आणली का आणली जरा 10 वर्ष 20 वर्ष झाली.
कवा हाणली? बरं, मग यंदा तुम्ही बापूला काय आमदार होऊ देत नाही वाटतं मग.
हां, आमदार म्हणजे आपण आपलं मतच नाही ना त्यांना.
बरं,
आमचा मळाच्या मळा समजा हे
कुठला मळा आहे तुमचा?
गाजरे वकील
वकील वस्ती, गाजरे वकील वस्ती.
हां, वकील वस्तीमध्ये काय रस्ता बी काय थोडा दिला वाटतं बाबासाहेबांनी, दिलाय
केलाय.
हा, दिलाय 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 रस्ता दिलाय, मंडप दिलाय मारुतीच्या इथं केलाय.
वाटतं करून. हां बरं बरं बरं. त्या मंडपात बसून मी एक व्हिडिओ केला आहे.
मग तर आला होता ना तुम्ही, मग ती ते हा बाबासाहेबांनी दिलाय.
हां हां, आलतो आलतो.
बैलगाडी शर्यतीला दोघं आलतो मोटरसायकलीवर खास
बरं,
तर.
बाबासाहेबांनी बैलगाडी शर्यत भरवली होती सांगोला.
ठीक आहे. तिकडे बी इम्पॅक्ट आहे.
तर मी यंदा बाबासाहेबाला तुम्ही आमदार करताय म्हणा की? हां, होते.
होय.
ठीक आहे. राम राम बाबा.
राम राम.
कुठलं गाव?
गादेगाव.
गादेव बागल आहे ते काय?
हा, बागल.
बरं, कसं आहे प्रदर्शन, कसं वाटतंय?
हे प्रदर्शन चांगलं झालेलं आहे. लोकांना, खेड्यापाड्यातल्या लोकांना बघायला करायला लांब जाऊ शकत नाही ते. ही स्टॉल लांब लांब लातूरनं कुठनं आलेले आहे ते धुळे. मग ही खेडेगावातल्या माणसाला शक्य आहे काय जाणं करणं? हे आपलं प्रदर्शन भालक्याने भरवलं, चांगलं झालं, बघायला मिळलं, काय वस्तू लोकांना घ्यायला स्वस्त मिळाल्या, प्रदर्शनात वस्तू स्वस्त मिळाल्या आणि चांगल्या पद्धतीने झालेलं आहे.
बर बर. काय कसं भगीरथ दादाचं कसं आहे काम?
आता भालक्यांचं काम चांगलं आहे. हां, आता का बापशी बेठा सवाई आहे, चांगलं काम करते ते.
बर.
हां, त्यांना आता जनतेने साथ द्यायला पाहिजे या वेळेला.
बर. अजून एक बार.
हा मग.
बर, ते आता कसं व्हायचं, कारखाना बिरखाना नाही जवळ, काय नाही.
काय कारखाना कशाला लागतंय? आपण असलं म्हणजे कारखाना आहे. पडलं म्हणजे काय, आमच्याच माणसाने आम्हाला पाडलं.
बर.
त्यांना चेअरमन व्हायची आशा होती, व्हाय चेअरमन चेअरमन, त्यांना फूस लावली की ते बदलली.
मग झाली नाही ती तर व्हाईस चेअरमन बिरमन.
कसे झाले त्यांच्याही पदरात काय पडलं नाही. आता पश्चाताप होऊन काय उपयोग आहे त्यांना?
बर, पश्चाताप झालाय.
मग आता काहीच मिळलं नाही पदरात.
बर, आता काय 8.5 लाख टन झालंय गाळप त्याचं.
आता कारखाना आपला आहे, त्याने बी केलं ती तर काय वाईट माणूस आहे काय असं म्हणणं?
आपलंच आहे.
आपलंच आहे.
बर, ही जोडी एखादा एकत्र करता बिरता काय मग बसून?
अहो ते होणारच आहे, काळाची गरज आहे.
बर, कोण कोण?
अभिजित आबा भालके.
हां, काय झाली पाहिजे ती?
एक झाली पाहिजे.
एक झाली पाहिजे.
हा, एक माढ्यात नाही, एक pandharpur आत.
तुम्ही काय झोपू देत नाही दोघाला बी आता संध्याकाळचं.
कशा
हां,
मग काय व्हायलाच पाहिजे, काळाची गरज आहे. आदर्श घोटाळ्यातला अशोक चव्हाण गेला, कोरा करकरीत झाला.
हां.
70,000 कोटीचा घोटाळा पंतप्रधान म्हणला, तीच अजित पवार स्वच्छ झाला. कुठला निरमा वापरला त्या मोदीनं?
हां.
हां.
बर, मग आता आपण यंदा कुणाला आमदार करायचं मग?
कोणाला करायचं मग? ह्यांची होती जी किंवा अजून लांब आहे.
बर.
हां.
आबो हाक मारू का मग आबाला दादाला?
अहो आबा दादा एकच आहे, ते आपली जायते.
कसं आहे, रात्री झोपा लागणार नाही त्या तिथं लोकाशीनला, अशा पद्धतीची स्टेटमेंट करते लोक ग्रामीण भागातली करते ती. अजून पुढे बरीच लोक आहेत ती, त्यांच्याकडे जाऊया, बोलूया. नमस्ते. विशेष नसते, काय बघाय बघितलं आतमध्ये?
गाई बघितली, रेडा बघितला, तिथं जनावरांचा बाजार बघितला, कुत्रे बघितले.
बर. बर. बर.
आता बाकीचं प्रदर्शन बघत निघालो.
कसं वाटतं आपल्या भागात असं प्रदर्शन झालं?
चांगलं वाटतं, असे वाव आहे, त्याला चालना मिळते, शेतकऱ्यांना चालना मिळते, जनावरं जे वगैरे सांभाळते त्यांना काहीतरी त्यातनं ऊर्जा मिळते, नवीन बघायला मिळतं काहीतरी.
बर. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. छान झालंय.
चांगलं झालं.
ठीक आहे.
नमस्कार हो. नमस्कार. नमस्कार. समाधान, काय म्हणताय, प्रदर्शन काय म्हणते सर?
बोला की. प्रदर्शन चांगला आहे, एक नंबर प्रयत्न आहे चांगला जोरात.
नाही, बराच वेळ झाला मगाशी गाठ पडली होती.
जवळजवळ 20 वर्षानंतर pandharpur आत कृषी प्रदर्शन भरते चांगलं.
बर,
रणजितसिंह मोहिते पाटलानं 20 वर्षापूर्वी DCC बँकेत चेअरमन असताना केशर माती, त्याच्यानंतर आत्ताच होते आणि एक नंबर कोल्हापूरच्या भीमा कृषीसारखं म्हणजे चांगला एक नंबर प्रदर्शन आहे.
केशर माती, बरोबर. हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
सर्व स्टॉल आहेत, सर्व माहिती आहे शेतकऱ्यांना, मिल्किंग मशीन आहे, ट्रॅक्टरचे अवजार आहेत, बियाणांची माहिती आहे, पशुपक्षी आहेत, सर्व सगळी एक नंबर माहिती आहे.
हम्म. बर बर.
होय होय,
तर ग्रामीण भागातल्या लोकांना त्याचा फायदा चांगला होणार आहे.
चांगला म्हणजे चांगलाच फायदा होणार आहे, एक नंबर फायदा होणार आहे आणि प्रदर्शन पण चांगलं भरवलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
हो हो,
काय बगीरदादांचे एकूण जर बघितलं तर थोडीशी गती घेतली आहे. मध्ये बैलगाडा शर्यत झाली, आता प्रदर्शन भरवलंय. काय कसं चित्र वाटतंय? खरं तर बगीरदादांनी स्वतःच मी ही शेवटची संधी आहे अशा पद्धतीनं बघतोय असं या संपूर्ण राजकारणाबद्दलचं स्टेटमेंट दिले. तुमची काय प्रतिक्रिया?
भगीरथ दादा येणार की निवडून, 100% येणार.
हम्म.
भगीरथ दादांची माणसं कमी झालेली नाहीत. जरी कारखाना गेला असला तरी भगीरथ दादा हेच आमदार होणार या इथून पुढच्या ह्याला 100%.
हम्म. बर, ठीक आहे. इकडे बरीच पाठीमागं मंडळी आहे, त्यांच्याकडे जाऊया. त्यांच्या प्रतिक्रिया देखील या सगळ्याच्या याच्यामध्ये महत्त्वाच्या आहेत. त्या बघितलं तर अतिशय जबरदस्त अशा पद्धतीचे. काल देखील आपण महाराष्ट्र माझावर तुम्ही या अशा पद्धतीनं हा रेडा मला वाटतं बराच फेमस रेडा त्या ठिकाणी आहे. नमस्कार हो.
नमस्कार.
नमस्कार योगेशजी, काय वाटतं प्रदर्शनाबद्दल?
प्रदर्शन बघितलं, एवढं मन प्रसन्न झालं. एकदम चांगल्या पद्धतीचं प्रदर्शन भरवलेलं आहे. शेतकऱ्यांच्या ह्याच्यासाठी असेल, परत पशुपक्षी प्राण्यांचं असेल, असं चांगलं प्रदर्शन बघून चांगलं वाटलं.
बरं, खरं तर ग्रामीण भागामध्ये केशर माती प्रदर्शनानंतर म्हणजे मला वाटतं मोहिते पाटलांनी ते भरवलं होतं, त्यानंतर बऱ्याच वर्षानंतर पुन्हा अशा पद्धतीचं प्रदर्शन त्या ठिकाणी होतंय. कसं वाटतंय ह्या भागातल्या लोकांना त्याचा किती फायदा होणार?
ह्या लोकांचा बऱ्यापैकी फायदा होईल, कारण का तर शेतकऱ्याला जाणणारच कोण नाही असं झालं आहे आत्तापर्यंत.
हम्म, हम्म.
आणि त्यामुळं आता भारतनानाच्या जयंतीच्या निमित्तानं एवढ्या मोठ्या प्रमाणात हे प्रदर्शन उभा केलं आणि व सर्वसामान्य लोकांना ना फी घेता, कुठलाही प्रवेशाचंही न घेता मोफत अशा प्रकारे ही केलं. त्यामुळं ग्रामीण भागातील लोकांना ह्याचा चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे.
अगदी. आणि खरं तर हीच प्रतिक्रिया अनेक लोक त्या ठिकाणी आपण अगदी मगापासून त्या ठिकाणी रिपोर्ट करतोय, बोलतोय, लोकांमध्ये जातोय, ते जाणून घेतोय. तर अशा पद्धतीचे आहे. खरं तर pandharpurमध्ये 20 वर्षानंतर पुन्हा एकदा केशर माती प्रदर्शनानंतर अशा पद्धतीनं हे भारत कृषी प्रदर्शन भालकेंच्या या संकल्पनेतून त्या ठिकाणी भरले आणि अतिशय वेगवेगळ्या पद्धतीचं शेती क्षेत्रामध्ये लागणाऱ्या, मग ते ट्रॅक्टर असतील, वाहनं असतील, अवजार असतील, शेती क्षेत्रामधली औषधं असतील, ठिबकच्या गोष्टी असतील किंवा इतर अनेक गोष्टी, इथं पशुपक्ष्यांचं प्रदर्शन आहे. माझ्या पाठीमागं हा आपण बऱ्याच प्रदर्शनामध्ये हा रेडा बघतो की हा त्या ठिकाणी हिंद केसरी गजेंद्र रेडा, अशा बऱ्याच लोकांना इथं आकर्षित करणाऱ्या गोष्टी देखील भालकेंच्या या नेतृत्वाखाली इथं त्या ठिकाणी भरवण्यात आल्यात. आणि कुठेतरी बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा इथल्या लोकांना त्या ठिकाणी अशा पद्धतीनं प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या गोष्टी पाहण्याची संधी भालके कुटुंबांकडून त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाते. खरं तर या निमित्तानं थोडंसं फिरत असताना, प्रदर्शनाच्या बाबतीमध्ये जाणून घेत असताना भगीरथ भालकेंचं उद्याच्या निवडणुकांचं राजकारण या संदर्भात देखील अनेक जणांना आपण प्रश्न विचारले, त्या गोष्टी आपण त्या ठिकाणी जाणून घेतल्या. लोक अजून देखील आम्ही भालकेंच्या परिवाराच्या सोबत आहोत अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी व्यक्त केल्या जात आहेत. सगळ्यात गमतीची बाब म्हणजे मगाशी एका आजोबांनी भगीरथ भालकेंनी आणि अभिजित पाटलांनी एकत्र येऊन एकानं माढा हाणायला पाहिजे आणि एकानं pandharpur हाणायला पाहिजे अशा पद्धतीची देखील प्रतिक्रिया दिली आणि त्याचा जर गंभीरपणाने विचार वरच्या गड्यांनी केला तर ती गणितसुद्धा जुळू शकते, अशा पद्धतीची परिस्थिती मतदारसंघामध्ये होऊ शकते. त्यामुळं बऱ्याच शक्यतेबद्दल खरं तर या प्रदर्शनाच्या निमित्तानं जशा आर्थिक उलाढाली होणार आहे त्या भालके परिवाराच्या संदर्भातले वेगळी उलाढाल असते, परंतु लोकांचं जी एकूण मत आहे भालके परिवाराच्या बद्दलचं ते देखील या निमित्तानं त्या ठिकाणी पुन्हा एकदा थोडंसं उजळून निघणार आहे, अधिक गडद होणार आहे, स्पष्ट होणार आहे. त्याचा फायदा कदाचित उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये भगीरथदादा भालके यांना थेटपणाने होऊ शकतो. कॅमेरामॅन मुकेश सर, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, pandharpur.